नव्यानेच ओबीसी नेते बनलेले लक्ष्मण हाके यांचं असं स्टेटमेंट आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये नाभिक समाजाला आणि परीट समाजाला एस सी म्हणजे शेड्यूल कास्टमधून आरक्षण दिलं गेलं पाहिजे. संपूर्ण देशाचा जर विचार केला, अभ्यास केला तर सहज लक्षात येतं की बाराशेपेक्षा अधिक जाती शेड्यूल कास्टमध्ये येतात. महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती येतात, म्हणजे फिफ्टी नाईन. आणि मग फिफ्टी नाईन जात असताना म्हणजे एक तर कसं आहे की महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्ट म्हणत असताना, एस सी म्हणत असताना वरवरचं एक नॉलेज असं असतं अनेकांना की शेड्यूल कास्ट म्हणजे फक्त आंबेडकरी समाज, बौद्ध समाज किंवा महार जात. मात्र एकूण एकोणसाठ जाती त्या आहेत की ज्या एस सी रिझर्वेशनचे बेनिफिट घेत आलेले आहेत. याच्यामध्ये साठावा आणि एकसष्टावा नंबर कोणाचा लागावा असं वाटतंय हाकेंना, तर नाभिक समाजाचं आणि परीट समाजाचं. मूळ मुद्दा असा आहे या ठिकाणी की ज्यावेळेला मराठा समाजाला आरक्षण दिलं जात होतं किंवा ती चर्चा जेव्हा सुरू आहे या मागच्या कालावधीमध्ये, त्यावेळेला हाकेंचं स्टेटमेंट असं आहे की ती गरिबी हटाव योजना नाहीये, आरक्षण ही गरिबी हटाव योजना नाहीये, आर्थिक उन्नती याच्यापेक्षा सामाजिक प्रतिष्ठा आणि सामाजिक उन्नती हा त्यामागचा एक मूलाधार आहे, सत्य आहे. मग याच नोटवर जाऊन नाभिक समाजाला आणि परीट समाजाला तुम्ही विश्वासात घेऊन विचारलं का की तुम्हाला एस सी होणं आवडेल का, शेड्यूल कास्टमध्ये तुम्हाला यायला आवडेल का? मूळ मुद्दा असा आहे हाकेजी, तुम्ही नव्यानेच नेते झालेला आहात, आत्ता आत्ता झालेला आहात, लगेच आत्ता आत्ता संपून जाऊ नका. काय स्टेटमेंट करताय, कोणतं स्टेटमेंट करताय याचं भान जरा ठेवा. तुम्हाला चाबी देणारा कोण आहे, तुमचा नेता कोण आहे, तुमचा आका कोण आहे आणि कोणासाठी तुम्ही काय करताय हे आम्हाला सगळं माहिती आहे. नाही त्या विषयांमध्ये नाक खुपसू नका, नाही त्या विषयांमध्ये उगाच उडी मारण्याचा प्रयत्न करू नका. आगीमध्ये उडी मारल्यावर पोळल्याच जात असतो माणूस, एवढंच लक्षात ठेवा. जय शिवराय, जय भीम.